नमस्कार भावांनो, सध्या मोरया केसरी 2025चं मैदान चालू झालेलं आहे. तर बरेच व्हॉट्सअपद्वारे, कमेंटद्वारे विचारत आहेत चौकशी. मी जस्ट मेसेज वाचू लागले, बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मला आता समजलेला आहे बकासूरचा पैरा, तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर भावांनो, मुरुमचा सुंदर आणि चिमण्या गट क्रमांक 6मध्ये गटपास झालेला आहे, गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. आणि गोट सर्जा आणि चिक्या आपल्याला गट क्रमांक 14मध्ये दिसणार आहे. थोड्या वेळात गाडी खाली जाईल. तसेच मथुर आणि आपला वाटेगावचा बादल गट क्रमांक 31मध्ये असेल. आणि बकासूरचा मी गट क्रमांक सांगितला होता, त्याचं 23मध्ये चिठ्ठी निघाली होती, गट क्रमांक 23मध्ये बकासूरचा. तर पैरा कोणासोबत? पैरा अजूनपर्यंत कोणाला माहितीच नव्हतं. बरेच जण नाव जोडू लागले की भोलाशंकर. तर भावानो, भोलाशंकरसोबत नाही. पैऱ्याचं नाव तर मला 100% समजलं आहे. पैरा असणार आहे वादल. बकासूर आणि वादल ही जोडी 100% पळेल. पण हा एक प्रश्न पुढे पडला की नक्की हा वादल कुठला, मानगरचा वादल की अमित भादलेचा, हे मला निश्चित नाही माहिती झालं. पण बकासूर आणि वादल ही जोडी 100% पळेल. बकासूर आणि वादल, तो अमित भादलेचा आहे की मानगरचा आहे ते मला अजून कन्फर्म माहिती नाही. पण एवढं निश्चित तुम्हाला बकासूर आणि वादलची जोडी आज पळताना दिसेल गट क्रमांक 23मध्ये. धन्यवाद भावांनो.